नमस्कार. करमाळा तालुक्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे, मी गणेश घुगे मामासाहेब. आज हा व्हिडिओ आपल्यासाठी एक कळकळीची विनंती करून बनवत आहे. हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागे उद्देश असा की माझ्यासारखी जी छोटे मोठे शेतकरी आहेत ना मामा, ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण खूप वर्षापासून चेअरमन आहात, आपली खूप वर्षापासून या ठिकाणी सत्ता आहे. तर मामासाहेब, आपल्या कुर्डूवाडी शहरामध्ये ह्या 5-7 तालुक्यातली लोक शेळ्यांचा आणि जनावरांच्या व्यापारासाठी यायचे, खरेदी विक्री त्या ठिकाणी व्हायची. आज तुम्ही विचार करा, एवढ्या वर्षापासून तुमच्या ताब्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. तुम्ही कुर्डूवाडी शहरामध्ये असलेला जनावरांचा बाजार बंद पाडला अक्षरशः, असा आम्ही आरोप करतो तुमच्यावरती आणि नम्रपणे विनंती करतो की मुडलीमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही तिथं बाजार सुरू करण्यासाठी सहकार्य केलेला आहे, तसं त्याप्रमाणे कुर्डूवाडीमध्ये तुम्ही जशा पूर्वीपासून ज्याप्रमाणे शेळ्यांचा, मेंढ्यांचा आणि जनावरांचा बाजार भरत होता, तर ते भरवण्यासाठी स्वतंत्रपणे आणि चांगल्या पद्धतीने मनापासून प्रयत्न करून तो बाजार पूर्ववत पुन्हापणे सुरू करावा. काय होतं मामासाहेब, आता कवा रोपडा वगैरे त्या वरकुड्यापर्यंतची जी गाव आहे ती, टेंभुर्णीच्या पलीकडली बरीचशी गाव आहे ती, किंवा ह्या लांब लांब बार्शीपासून लोक यायचे हो मामासाहेब इथं शेळ्या विकायला. आता माझी पिलू अशी विकायची आम्हाला, तर ह्या एवढ्या त्या रोपड्याकडल्या कुर्डूवाडी परिसरातली जी काय खेडेगावातली शेतकरी आहे ती माझ्यासारखी छोटी, तर ह्यांची एखादी शेळी विकायची, एखादं बोकड विकायचे, तर आमची समस्या अशी आहे मामासाहेब की आता इथून आम्ही गाडी भाड्याने करून नेऊ शकत नाही हो मुडलिमला. गाडी जर भाड्याने न्यायची म्हणलं, एक गाय न्यायची म्हणलं, एक वासरू घेऊन जायचं म्हणलं, तर विषय असा होता की 1000-1500 रुपये टमटमवाला भाडं घेते, पिकअपवाला 1000-1500 भाडं घेते. मग आता शेळी नेली किंवा एखादं वासरू कालवड नेलं तर त्याला 1500 रुपये भाडं दिलं आम्ही त्या पिकअपवाल्याला, आणि तिथं जर ते आमच्या अपेक्षेप्रमाणे त्या मुडलीमध्ये भाव नाही आला तर अडचण अशी होती की आम्हाला ती 1500 रुपये भाडं तर द्यावं लागतं, आमचा दिवस वाया जातंय. तर विनंती आहे मामासाहेब, तुम्ही चेअरमन आहात कृषी उत्पन्न बाजार समितीचे, तर आमच्यासारखे जे गोरगरीब शेतकरी आहेत ना, तर त्यांच्यासाठी परत एकदा कुर्डूवाडीमध्ये शेळ्यांचा आणि जनावरांचा बाजार भरवण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करावे, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि सध्याचे जे काय चालूचे आमदार आहेत नारायण आबा पाटील, आबासाहेब तुम्हाला बी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आता आमदार आहेत इथले, जी कोणी ह्या प्रशासनाशी संबंधित अधिकारी असतील त्यांना तुम्ही थोडं फोन करून किंवा प्रत्यक्ष भेटून एवढ्या या ठिकाणी या परिसरातली जी काय गावं आहेत आणि इथली जी शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांची जी शेळ्या, मेंढ्या, जनावरं विक्री खरेदीसाठी ही कुर्डूवाडीमध्ये हा व्यापार सुरू करावा, ह्यासाठी आपण विशेष प्रयत्न करावेत, एवढी माझी हात जोडून विनंती आहे तुम्हा दोघांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान. आपला गणेश घुगे.